उच्च व तंत्र शिक्षण विभागाने मंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचे 65व्या वाढदिवसानिमित्त पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या दृष्टिकोनातून अमरावती जिल्ह्यामध्ये नियोजनपूर्वक 5500 देशी वृक्षाचे रोपण करून पालकमंत्र्यांचा वाढदिवस व जागतिक पर्यावरण दिन सोमवारी साजरा करण्यात आला. चंद्रकांतदादा पाटील यांनी उन्हाळ्याच्या दिवसातील वाढते तापमान, अवकाळी पाऊस, घटत चाललेली थंडी, ढगफुटी, बदलते पर्यावरण व यावरील उपाय म्हणून वाढदिवशी हार, फुले, बॅनरवर खर्च न करता माझ्यावर प्रेम असणाऱ्या व्यक्तींनी आपल्या शहरामध्ये माळराने, उजाड परिसर, देवस्थाने, शाळा, महाविद्यालये अशा ठिकाणी देशी वनौषधी वृक्ष लागवडीचा उपक्रम राबविण्याचे आवाहन केले होते. त्या आवाहनास अनुसरून आज अमरावती शहरातील शिवटेकडी, पार्वतीनगर, साईनगर परिसर तसेच शासकीय तंत्रनिकेतन, गाडगेनगर, शासकीय अभियांत्रिकी अमरावती तसेच जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर, चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे, मोर्शी, वरुड, भातकुली, चांदूर बाजार, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, अचलपूर, परतवाडा येथे विविध भागात पर्यावरणाचा समतोल साधण्याच्या दृष्टिकोनातून वड, पिंपळ, उंबर, कडुनिंब, आंबा, चिंच, कावट, सप्तपर्णी, गुलमोहर, बिबे, हिरडा, बिहादा, बेलपर्ण, फणस, शमी, आपटा अशा विविध 5500 वृक्षांचे रोपण करण्यात आले.